नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आज ना सकाळपासून मी काही व्हिडिओ शूट केलेलं नव्हतं आणि डिरेक्टली संध्याकाळीच व्हिडिओ शूटिंगला सुरुवात केलेली आहे. तर मग म्हटलं चला आजचं संध्याकाळचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करू. काय होतं माहिती आहे का, आता सध्या आहे ना उन्हाळा चाललेला आहे आणि किती नाही म्हटलं ना तर खूप कडक ऊन पडतंय, त्याच्यामुळे वातावरणही सध्या चेंज झालेलं आहे. आज तर पूर्ण वेळ जे आहे ना ते अजिबातही ऊन नव्हतं, पूर्णपणे ढगाळ वातावरण म्हणतो ना, तर अशा वातावरणामध्ये ना तर आपल्याला ना गरम तर होत असतं, पण असं ना बेचैन पण झाल्यासारखं होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं थोडंसं आहे ना आपलं मन आनंदी होण्यासाठी किंवा आपल्याला फ्रेश वाटण्यासाठी ना कापूरदानी लावली आणि थोडासा आहे ना कापूर जळाला, तर मस्तपैकी ना कापराचा वास घरामध्ये ना फिरत होता. फॅन तर आपण कायमस्वरूपी लावतो, तर त्याच्यामुळे ना पूर्ण घरामध्ये ना त्या कापराचा वास असा मस्तपैकी मंद वास असा सुगंध पसरला ना, तर त्याच्यामुळे एकदम फ्रेश वाटायला मदत झाली. मग त्याच्यानंतर ना थोडासा चहा वगैरे ठेवला मी. उन्हाळा आहे तर मी जास्त काही चहा घेत नाही, पण ना काय झालं सकाळी पण दूध थोडंसं उरलेलं होतं, तर मग म्हटलं ते असं वाया जाण्यापेक्षा किटूचे बाबा चहा घेतातच, तर मग त्यांच्याबरोबर ना आपण थोडा का होईना अर्धा कप मग मी पण चहा घेतला. तर चहा ठेवलेला त्यांच्यासाठी आणि मला चहा घेतला एक बाजूला. आणि दूध आहे ना तापत ठेवलं, कारण उन्हाळा आहे तर मग काय होतं माहिती का, दूध जर पटकन आपण तापत ठेवलं नाही तर मग लगेचच आहे ना ते खराब होऊन जातं. त्याच्यामुळे पहिल्यांदा दूध तापत ठेवलं आणि येता येता आहे ना यांनी छान मस्तपैकी ना चिकू आणलेले होते आणि इतके मस्त पिकलेले होते ना, तर ते असे बघितले म्हटलं कसे बघावे, तर एकदम असं मस्त पिकलेला वास त्याचा आला. तर मग ते चिकू आहे ना एक बाजूला मी डायनिंग टेबलवर ठेवून दिले आणि चहा सोबत मग मस्तपैकी म्हटलं थोडंसं एक दोन बिस्किट खाऊ. एरवी मी खात नाही, जर वाटलं कधी हुकी तर मगच मी खात असते. आणि त्यानंतर मग मी लगेचच स्वयंपाकाला लागलेली आहे. तर आज स्वयंपाकामध्ये बनवायचा आहे वरण भात, बटाट्याची चटणी आणि चपाती. तर आपलं जे संध्याकाळचं जे काम असतं ना ते पटकन व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल ना, तर त्यासाठी ना थोडंसं आपण आपल्या वेळेनुसार नियोजन करणं तितकं गरजेचं आहे. स्वयंपाक करताना लेकरांचा अभ्यास झालं, त्याचबरोबर इतर जी काही छोटी मोठी कामं असतात ना तर ती पण आपली झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपलं नियोजन असलं पाहिजे. तर सगळ्यात पहिले ना काय झालं, मी हा मिठाचा डबा आहे ना क्लीन करून घेतलेला होता सकाळी आणि त्याच्यामध्ये ना मीठ टाकायचं राहिलेलं होतं. तर मग पहिल्यांदा मी ना मीठ टाकून घेतलं. त्यानंतर ऑइल जे आहे ना आपण जे कुकिंगसाठी वापरतो तर ते तेल पण संपलेलं होतं, तर मी फॉर्च्यूनचं ऑइल यूज करत असते आणि मी ना बॅग्स जाणत असते. हे मी तुम्हाला नेहमी माझ्या मागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलेलं असेलच.
तर मग ना ती ऑइल डिस्पेन्सर बॉटल छान वॉश केलेली होती, तर तिच्यामध्ये म्हटलं आपण ऑइल आहे ना एक लिटरची जी बॅग असते ना तर ती मी पोर करून घेत होते. तर पोर करताना काय होतं माहिती का, आपण एवढं सुंदर ते घासून वगैरे पुसून कोरडं करून मी ती जी बॉटल आहे ना ती ठेवली आणि पोर करायला गेले आणि थोडंसं त्याच्यावर आहे ना एक थेंब तो जो आहे ना तो सांडला आणि ते पूर्णपणे ना असा त्याचा ओघळ गेला. तर मला खूप असं कसतरी झालं, म्हटलं एवढी क्लीन बॉटल धुतलेली आहे आणि मग आता तिच्यावर थेंब पडला. मग तिला आहे ना पहिल्यांदा छान पुसून घेतलं. काय होतं माहिती आहे का, आपण जर बाहेर ऑइल येऊ दिलं नाही ना तर मग ही बॉटल खूप छान आहे ना शेवटपर्यंत व्यवस्थित राहते, कुठे कधीच अशी लीक होत नाही किंवा तेलाचे डाग वगैरे पडले असं अजिबातही होत नाही. तरी पण प्रिकॉशन म्हणून आहे ना मी ह्या बॉटलच्या खाली ना एक प्लास्टिकचं झाकण ठेवलेलं आहे की जेणेकरून इन केस जर समजा कधी आपण छोटी तेलाची कॅन आहे माझ्याजवळ तर तिच्यामध्ये मी या बॉटलमधून ना ऑइल घेत असते. तर एखाद्या वेळेस एखादा थेंब किंवा थोडंसं तेल जर समजा खाली जर लीक झालं तर त्या प्लास्टिकचं झाकण जे ठेवलेलं आहे ना तर त्याच्या खाली मी ठेवत असते, त्याच्यामुळे तेलकट वगैरे अजिबात होत नाही आणि एकदम व्यवस्थित ॲज it is जसंच तशी ती बॉटल राहत असते. तर अशा पद्धतीने मग मी ऑइल यूज करत असते. तर ते ऑइल मी त्या बॉटलमध्ये काढलेलं आहे आणि आता छान मस्तपैकी म्हटलं आपण स्वयंपाकाला लागू. तर आज ना कुकरचा जास्त उपयोग होणार होता, कारण वरण भात आणि बटाटे तिन्ही गोष्टी मी कुकरमध्येच ना शिजवून घेणार होते. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना याच्यामध्ये अशी असते की हसत खेळत स्वयंपाक होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला गॅस तर वाचतोच आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला टाइम पण वाचतो. आता जरी पण एक एकामागोमाग एक मी गोष्टी ना कुकरमध्ये टाकत होती, पण आधीमध्ये ना बरीचशी कामं माझी होत होती, त्याच्यामुळे पहिल्यांदा आहे ना मी काय केलं, आपलं जी डाळ असते ना ती शिजवून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये लगेचच आहे ना मी आपला भात लावला. तर भाताच्या वाफ होईपर्यंत मग हे तेलाचं वगैरे काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग मी ना त्याच्यामध्ये छान म्हटलं आपण बटाटे शिजायला टाकू, म्हणजे मग आहे ना हिरवी चटणी असते ना बटाट्याची ती खूप सुंदर होते. करताना आहे ना मी फक्त त्याला लसूण आणि हिरवी मिरची जी असते ना तर त्याचं वाटण लावते, एकदम छान बटाट्याची चटणी व्हायला मदत होते. तर मग मला आहे ना लसूण सोलायचा होता बटाट्याच्या चटणीसाठी. म्हटलं चला की माया ना सोफ्यावर बसून छान अभ्यास करत होती. तर मी जेव्हा स्वयंपाक करत असते ना संध्याकाळी मग त्यावेळेस ती तिचा आहे ना अभ्यास करत असते आणि तिला काही थोडंफार अडलं तर मग ती त्या पद्धतीने ना मला विचारत पण असते आणि मग आहे ना मग मी तिला तशा पद्धतीने ना काय तिला पाहिजे किंवा हवं नको ना मग ते पण सांगत असते. आणि आज खूप असं निवांत काम चाललेलं होतं, त्याला कारणही असं होतं कारण आल्यानंतर यांचं थोडंसं काम होतं, त्याच्यामुळे हे ना स्पर्शूला घेऊन मस्तपैकी बाहेर गेलेले होते. तर स्पर्शू काय होते माहिती का, मग घरामध्ये राहते ना तर मग तिला संध्याकाळच्या वेळी छान फिरायला घेऊन गेलं का मग तिचा मूड जो आहे ना तो एकदम छान फ्रेश होऊन जातो. त्याच्यामुळे थोडंसं तिला आहे ना बाहेर फिरवून आणणं गरजेचं असतं. लहान मुलांची सायकोलॉजीच अशी असते की त्यांना थोडंसं बाहेरचं वातावरणाची पण फार म्हणजे गरज असते किंवा बाहेर थोडंसं फिरून आलं की त्यांनाही फ्रेश वाटल्यासारखं होतं. मग ती नव्हती म्हटल्यानंतर मग माझ्या कामाचा वेग तर म्हणाल तुम्ही एकदम दुप्पट झाला. कारण काय असतं, लहान लेकरं आपल्या मागे असली की मग हे दे ते दे असं करत करत आपल्याला थोडासा आहे ना वेळ होत चालतो. आणि त्याच्यामुळे मग म्हणाल ना तुम्ही तर एकदम जशी मला पाहिजे साग्र संगीत तशी मी सगळी कामं पण आटोपत होती. आणि ना मला जास्त असं म्हणतो ना आपण खूप जास्त कामं आटोपायचे आहे कारण आता लेकरं मध्ये मध्ये करताय असं अजिबातही नव्हतं. एक बाजूला शांतपणे ना की माझा अभ्यास पण चाललेला होता. तर असं रुटीन जर असेल ना तर कुणाला नको आहे असं सांगा बरं मला. मग एक बाजूला ना लसूण सोलता सोलता तिला ज्या काही डिफिकल्टीज आहे किंवा काही अडचणी असतील ना तर त्या तिला मी ना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे मग एक बाजूला माझं कामही चालतं आणि दुसऱ्या बाजूला आहे ना तिचा अभ्यासही होत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना संध्याकाळच्या वेळी ना थोडंसं आपण साऱ्या सकाळचं स थकलेलं असतो, त्याच्यामुळे ना आपल्याला असं वाटतं की खूप जास्त वेळ किचनमध्ये नको. त्याच्यामुळे ना किचनमधलं जे काम आहे ना ते माझं किचनमध्ये, हॉलमध्ये, बाल्कनीमध्ये जा ये करतच होत होतं. काय केलं माहिती का मी पहिल्यांदा तुम्हाला मी मगाशी सांगितलं तसं वरण झालं, त्याच्यानंतर मग आहे ना भात लावला आणि त्याच्यानंतर मग मध्ये असं मी लसूण वगैरे सोलायचं काम करत होते. तोपर्यंत एक बाजूला बटाट्याच्या शिट्ट्या होत होत्या. मग त्याच्यानंतर ना चपात्या करून घेणार होते मी आणि त्याच्यानंतर मग लगेचच आहे ना बटाट्याच्या भाजीला फोडणी देत होते. मध्ये माझे भाज्या होत्या ना तर त्या भाज्या वगैरे ना मला भरायच्या होत्या फ्रीजमध्ये, तर मग ते काम मी करणार होते. तर असं जा ये करतच माझं आहे ना किचनमधल्या ना स्वयंपाकाचं काम आटोपलं गेलं. त्याच्यामुळे असं जर आपण कधी काम केलं ना तर ते सुद्धा आपल्याला आहे ना असं वाटतं की जणू काही आपण किचनमध्ये जास्त वेळ उभंच राहिले नाही, कारण किती नाही म्हटलं तरी उन्हाळा आहे, त्याच्यामुळे ना गरम जास्त होतं. तर जा हे करत जर काम जर झालं ना तर मग कामं होतात पण आणि आपल्याला पण आहे ना फ्रेश वाटतं आणि जास्त कंटाळवाणी वाटत नाही. तर मग काय केलं, सकाळी ना मी भाज्या वगैरे धुवून आणि मग त्या डायनिंग टेबलवर छान सुकत पण टाकलेल्या होत्या. तर विचार अशी करत होते मी की ह्या भाज्या ज्या आहे ना तर त्या पहिल्यांदा आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देऊ, कारण काय होतं माहिती का, खूप जास्त आता उन्हाळा आहे तर गरम वातावरणामुळे ना त्या भाज्या पण लगेच आहे ना अशा सुकून वगैरे नको जायला. म्हणून मग म्हटलं ह्या भाज्या ज्या आहे त्या फ्रीजमध्ये कंटेनर आहेत ना तर त्या स्टोरेज कंटेनरमध्ये आपण ठेवून देऊ, म्हणजे मग भाज्या पण खराब होणार नाही. आणि आपल्याला आहे ना काय असतं माहिती का, माझं तरी असं असतं की जर समजा भाज्या आणल्या ना तर त्यावेळेस ना सोमवारी कोणती भाजी करणार, मंगळवारी कोणती भाजी करणार, अशा पद्धतीने ना मी आठवड्याचं नियोजन करून ठेवते. एखादी भाजी मागे पुढे होतेच, जरी आपण किती नियोजन केलं ना तर एखाद्या वेळेस जर आपल्याला हुकी आली की आपल्याला ही भाजी बनवायची आहे तर मग त्यावेळेस आहे ना भाजीमध्ये चेंज होतो. म्हणजे समजा सोमवारी शिमलाची भाजी बनवली आणि गुरुवारी जर वांग्याचं भरीत बनवलं आणि आपल्याला जर समजा सोमवारीच वांग्याचं भरीत खावंसं वाटलं तर त्या दोघांची प्लेस चेंज केली ना तर मग ॲटलिस्ट काय होतं माहिती आहे का, असं नियोजन केल्यामुळे आपल्याला एक लक्षात येतं की ॲटलिस्ट एवढ्या भाज्या आहे आणि अशा पद्धतीने आपण भाज्या करू शकतो, जरी त्यांची अदलाबदल झाली तरी. म्हणजे ऑन the spot आपल्याला हा विचार करावा लागत नाही की आता ही शिमला मिरचीची भाजी सुकी करू की भरलेली करू किंवा काय करू. म्हणजे मी असं लिहिते ना की त्याला ऑप्शन कुठले कुठले आहे ना तर ते ऑप्शन पण मी टाकून ठेवते. म्हणजे जे आपल्याला ऑप्शन पाहिजे आहे ना तर ते निवडून आणि पटकन भाजी करून घ्यायची. म्हणजे मग आपल्याला आहे ना जास्त वेळ विचार करण्यामध्ये जात नाही आणि कामं पण आहे ना आपली फार पटपट व्हायला खूप सारी मदत होत असते. त्यामुळे असं भाज्यांबाबतीमध्ये मी करत असते.
तर ह्या भाज्या भरत असताना ना अचानक मला आठवलं की अख्खे मसूर आहे ना आपण खूप दिवसांपासून केलेले नाही. मग पटकन आहे ना अख्खे मसूर भिजत घातले आणि सोबत आहे ना वाटाणे जे असतात ना हिरवे वाटाणे ते पण मी भिजत घातले, कारण दुसऱ्या दिवशी विचार करत होते की भाज्या सगळ्या आहेत तर आपण पावभाजी वगैरे बनवू, त्याच्यामुळे मग वाटाणे लागतातच पावभाजीसाठी, तर मग ते ना भिजत घातले. मग असं केल्यामुळे काय होतं माहिती का, दुसऱ्या दिवशीच्या भाजीचं नियोजनही स्वयंपाक करता करताच होऊन जातं.
जसं आपण म्हणतो ना की सकाळी कामांची सुरुवात जर आपण लवकर केली तर आपली कामं खूप पटकन आटोपली जातात, त्याचप्रमाणे ना संध्याकाळीसुद्धा ना आपण आपल्या मनाची तयारी लवकर करून जर संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात लवकर केली ना तर नक्कीच आपली संध्याकाळची कामंसुद्धा पटपट होतात आणि रिलॅक्स होतात सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळे ना आपल्याला दुसरी जी काही कामं आहे अदलीमधली तीसुद्धा करायला बराचसा वेळ मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्रेश माइंडमध्ये ना आपला स्वयंपाक लवकर आटोपून जातो. अंधार पडेपर्यंत जवळपास आपला स्वयंपाक ऐंशी नव्वद टक्के जर आटोपत आला ना तर मग आपल्याला पण आहे ना बरंच फ्रेश वाटायला खूप सारी मदत होत असते. त्यामुळे संध्याकाळीसुद्धा स्वयंपाकाची सुरुवात आपण जर लवकर केली तर कामं वेळेमध्ये आटोपायला खूप सारी मदत होते. तर चला, आठवडाभराचं काम माझं मार्गी लागलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं भाज्या छान मस्तपैकी ना कंटेनरमध्ये भरून आणि त्या आहे ना मी लगेचच फ्रीजमध्ये पण आहे ना स्टोअर केलेल्या आहे. आता त्यानंतर मग माझ्या ना चपात्या बाकी होत्या तर म्हटलं त्या चपात्या करून घेऊ आणि एक बाजूला लगेचच आहे ना लेकरांना गरम गरम जेवण पण वाढून देऊ. म्हणजे लवकर जर जेवण झालं तर लवकर झोपल्या जातात आणि सकाळी लवकर पण आहे ना लेकरांना पण जाग येते आणि आपल्याला पण. माझी अशी सवय आहे मी की मायाला पण सकाळी लवकर उठून देते, म्हणजे मग सकाळी उठल्यानंतर तिला थोडीशी ना अभ्यासाची सवय लागेल आणि रोज जर सकाळी अभ्यासाची सवय लागली तर मग तिला आहे ना मोठ्यापणी तीच सवय खूप सारी उपयोगात यायला खूप सारी मदत होईल. म्हणूनच मग मी ना तिला सकाळी उठून अभ्यास करायला लावत असते. यानंतर ना लगेचच मग मी काय केलं, थोडेसे ते भांडे जे होते ना जसे की चहाचे काही नाश्त्याचे वगैरे, तर त्यामध्ये जे काही खरकटं होतं ना तर ते मी लगेचच काढून बाजूला केलं. म्हणजे मग भांडे ना एका ठिकाणी जमा पण होतात
आणि मग स्वयंपाक झाला की लगेचच ते भांडे मी घासून पण घेईल, म्हणजे मग जेवणानंतर ना भांडे कमी राहील. ॲक्च्युली ना मी लगेचच कॅमेरा लावला नाही, कारण काय होतं कधी कधी ना कॅमेरा लावण्यामध्ये ना थोडासा वेळ जातो, त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ दे, थोडासा मीही कंटाळा केला, कॅमेरा काही लावला नाही. आणि त्याच्यानंतर मग मी चपात्या वगैरे करून आता आम्ही मस्तपैकी जेवायला बसणार आहोत. तर आमचा ना स्वयंपाक सगळा रेडी झालेला आहे. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हो, माझं इव्हिनिंगचं शांत छान फ्रेश आणि मनाला प्रसन्न करणार पण आणि घराला सुद्धा. तर असं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे, नक्कीच आवडला असेल अशा आशा तर पटकन एक लाईक करा.
करते. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.